नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब व सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या आयुष्यभर अशोक वाटिकेत नाव राहील. आजीबाई मीनाबाई वसंतराव माने यांनी आपल्या भावना केल्या व्यक्त. असे अशोक वाटिका भवन आजपर्यंत कोणी केलं नाही व भविष्यातही कोणी करणार नाही. हे फक्त भाऊ प्रतापराव जाधव साहेब व भाऊ संजय रायमुलकर साहेब हेच करू शकले. अशोक वाटिकेचा लोकार्पण सोहळा भावनिक पद्धतीनं साजरा. बुद्ध विहारही भव्य दिव्य होणार. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार आदरणीय केंद्रीय मंत्री भूमिपुत्र प्रतापराव जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी मेहकर येथील अशोक वाटिका भवनासाठी एक कोटी रुपयांचा निधी दिला होता. या निधीमधून मेहकर येथे सुसज्ज, आकर्षक व भव्य दिव्य असे अशोक वाटिका भवन बांधण्यात आलं आहे. या भवनाचा लोकार्पण सोहळा दहा मार्च रोजी मोठ्या दिमाखात पार पडला. भीमशक्तीचे नेते भाई कैलास सुखदाने व त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या मीनाबाई वसंतराव माने या आजीबाईंनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की, आदरणीय केंद्रीय मंत्री भाऊ प्रतापराव जाधव साहेब व सन्माननीय माजी आमदार भाऊ संजय रायमुलकर साहेब यांनी जे अशोका भवन बांधकामासाठी निधी दिला आहे त्यांचे मी मनापासून आभार मानते. आतापर्यंत या ठिकाणी कोणीही निधी दिला नाही, असे अशोका वाटिका भवन बांधले नाही व यापुढेही कोणी बांधेल असं काही वाटत नाही. मात्र भाऊ प्रतापराव जाधव साहेब व भाऊ संजय रायमुलकर साहेब यांनी मात्र आमच्या मनातील इच्छा ओळखून आमच्या भावना जाणून घेतल्या व भव्य दिव्य असे अशोक वाटिका भवन या ठिकाणी बांधलं. आज त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे, हे आमच्यासाठी अभिमानाचं आहे. बुद्ध विहारसाठी सुद्धा त्यांनी एक कोटी रुपये दिले आहेत. यापेक्षाही सुंदर असे बुद्ध विहार या ठिकाणी लवकरच उभारलं जाणार आहे. याबद्दलही मी त्यांचे आभार मानते. आतापर्यंत अनेक लोक आले गेले, अनेकांनी आश्वासनं दिली, मात्र प्रत्यक्षात कोणीही काम केलं नाही. भाऊ प्रतापराव जाधव साहेब व भाऊ संजय रायमुलकर साहेब यांनी सर्व समाजाच्या भावना जाणून घेऊन शहराच्या मध्यभागी व मुख्य ठिकाणी असलेल्या अशोक वाटिका बांधकाम केलं. त्यामुळे भवनाचे भाऊ प्रतापराव जाधव साहेब व भाऊ संजय रायमुलकर साहेब यांचे या अशोका भवनात आयुष्यभर नाव राहील. मी त्यांचे आभार मानते, असे आजीबाई मीनाबाई वसंतराव माने यांनी सांगितलं. यावेळी भीमशक्तीचे नेते भाई कैलास सुखदाने यांनी अशोका वाटिका भवन बांधकाम व्हावं, बुद्ध विहारचा विकास व्हावा यासाठी गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न केले आहेत. सर्व समाज बांधवांना एकत्रित करून करून सर्वांना विश्वासात घेऊन वेळोवेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब, सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला. समाजाच्या विकासासाठी एकत्रित येऊन जात, धर्म, पंथ, राजकीय पक्ष बाजूला ठेवून आपल्या शहराचा, आपल्या समाजाचा विकास झाला पाहिजे हे ध्येय डोळ्यापुढे ठेवून भाई कैलास सुखदाने यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून अखेर अशोक वाटिका भवन पूर्ण करून घेतलं व आता बुद्ध विहारही लवकरच पूर्ण होईल.
या कार्यक्रमाला ज्यांच्या हातून आपल्या बुद्धविहाराचं भूमिपूजन आणि या अशोका हॉलचं उद्घाटन ज्यांच्या हस्ते या ठिकाणी झालं, अशा आपल्या नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या सुविद्य पत्नी जयश्रीताई प्रतापराव जाधव यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं.
आमचे बंधू भाई कैलास सुखदाने यांनी दिलेल्या सूचनेस आमचे पूर्ण अनुमोदन आहे.
या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेल्या रंजनाताई संजयजी रायमुलकर यांनी आपलं स्थान ग्रहण करावं अशी विनंती करतो. त्याचबरोबर ज्यांच्या अथक प्रयत्न प्रयत्नातून या ठिकाणी वाटिकेचा हा सुशोभीकरण या ठिकाणी झालं, असे आपले लाडके आमदार आदरणीय संजूभाऊ रायमुलकर यांनी देखील आपलं स्थान ग्रहण केलेलं आहे. आणि नुकतेच ज्यांची आम्ही बराच वेळ वेळपासून वाट पाहत होतो, ऋषीभाऊ जाधव शेवटी जाताना का होईना पण मी सगळ्यांना भेटून जातो, हे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं देखील मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि उपस्थित असलेल्या अक्काबाई गायकवाड आहेत, आमच्या आई मोरे आई आहेत, सर्वांची नावं या ठिकाणी घेत न घेताना आपण सर्व उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनींनो, वेळ फार जास्त झालेला आहे, त्याच्यामुळं आता मी सुरुवातीलाच
मी काय शिकलेली नाही, सवरलेली नाही, पण भाऊच्या बद्दल, आमदार साहेबाच्या बद्दल, खासदार साहेबाच्या बद्दल मी बोलते की यायचं पिढ्या पिढ्या नाव राहणार आहे. वाटिकेत कोणाचं बी नाव घेतील की
टाळ्या वाजवा, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा.
खासदार साहेबानं, आमदार साहेबानं ही वाटिका केली तयार.
हॅलो
कोणच इथले दिवस पहिले दिवस गेले, कोणच नाही केली, इथून पुढं कोणी करणार नाही. पण ह्या दोघांनी आमची पूर्ण वाटिका केली. जिंदगीभर आमच्या पिढ्या पिढ्या त्याचं नाव राहील. धन्यवाद.
माने काकू, खूप सुंदर असं भाषण तुम्ही या ठिकाणी केलं.
बुंदे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी होतो आहे. घेतो. आणि
हो हो झाला झाला.
लेबाजी आपण ताईंचा सत्कार करावा या मंडळाच्या महिला करतील अशी मी विनंती करतो. तौफिक भाई समोर या, आपला देखील सत्कार
दोन्ही चॅनल बरोबर चेअर वहिनी.
हो आता काही नको. बर बर बोरकरजी, रविभाऊ राहटे सत्कार या ठिकाणी आम्ही करू इच्छितो, त्या सत्काराचा आपण स्वीकार करावा.
एक मिनिट हा.
तुझ्यावर निर्भर राहू का मी? तुझ्यावर निर्भर राहू. तुझा पॉलिसी तुला तीन मिस कॉल करायचे, तर तू म्हणतो मी बिझी आहे, मग मी थोड्या वेळानं पाठवतो, रेंज नाही. रेंज गाडा होऊन जाईल.
जीवन मानखेडे. हॅलो हॅलो, तसं ताईंचा सत्कार सगळ्यांनाच करण्याची इच्छा आहे, परंतु आता प्रातिनिधिक सगळे असं व्हायला नको की माझं नावच घेतलं नाही. मी सगळ्यांना सांगितलं की सगळ्या पाहुण्यांचं स्वागत तुमच्या हस्ते करायचं आहे. या.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.